नमस्कार मंडळी, मी स्मिता. सध्या सगळं धावपळीचं युग आहे. नोकरीत तर इतके कष्ट पडतात आणि त्यामुळं मुलं त्यात खूप अडकलेली असतात बरं का. तर फॅमिली टाईम म्हणजे सगळ्यांनी एकत्र बसणं बरं का. सहसा आपण सम समजतो की सगळ्यांनी एकत्र जेवावं वगैरे, पण मी सांगू का, जे कुठलं काम आपल्याला एकत्र करता येईल बरं का, मग ती घराची सफाई असू दे, कशाबद्दल डिस्कशन असू दे बरं का, नाश्ता असू दे किंवा जेवण असू दे, जे काय असेल ते तुम्ही एकत्र करा. काही वेळा फिरायला जायला सगळ्यांना जमतं, एकत्र सहली करता येतात बरं का. फॅमिली सहली, एकत्र कुटुंबाच्या सहली असतात किंवा तुम्ही जे जमेल तो वेळ फॅमिलीसाठी द्या बरं का. आणि मनापासून तिथे असलं पाहिजे हे मात्र लक्षात ठेवा हं.